हो, नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट. भीमा खोरे आणि घाटमाथ्यावर सुरू असलेल्या मुसळधार पावसामध्ये उजनीमध्ये येणाऱ्या पाण्याची आवक आता ही वाढत चाललेली आहे. त्यामुळे उजनी धरणातून दुपारी बारा वाजल्यापासून पूर नियंत्रणाकरता म्हणून पन्नास हजार क्युसेकनं पाणी सोडण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. यामुळं भीमा नदीच्या काठावर सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. याचबरोबर वीर धरणातूनही चौदा हजार क्युसेकनं पाणी नीरा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. हे पाणी नृसिंहपूर येथून भीमा नदीमध्ये मिसळतं. त्यामुळं उद्यापासून सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी ही दुथडी भरून वाहणार आहे. याकरता नदीकाठी सतर्कतेचा इशारा जलसंपदा विभागानं दिलेला आहे. आज दुपारी बारा वाजल्यापासून उजनीतून पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी सकाळी पस्तीस हजार क्युसेकनं पाणी सोडत होतं. दहा वाजता तो विसर्ग वाढवून चाळीस हजार क्युसेक इतका करण्यात आला. तर बारा वाजता हा विसर्ग पन्नास हजार क्युसेक, वीज निर्मितीसह एक्कावन्न हजार सहाशे क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. दरम्यान धरण हे शहाण्णव टक्के भरलेलं आहे आणि त्याचं टक्केवारी आता वाढत चाललेली आहे, कारण येणारी आवकही वाढत चाललेली आहे. पवना, मुळशी, चासकमान, घोड यासह अन्य धरणातून पाणी सोडलं जात आहे. तसंच भीमा, नीरा खोरे आणि घाटमाथ्यावर आजही मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत चाललेली आहे. याकरता उजनीतून सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा वाढवला जात आहे. जर आणखीन आवक वाढली दौंडची तर उजनी धरणातून जास्त पाणी सोडलं जाऊ शकतं.